नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे, मी प्रोफेसर सुनील कांबळे आपले सर्वांचे Shri Mahalakshmi admission counselling centre Pune येथे स्वागत करतो. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना MBBS, BDS, BAMS, BHMS तसेच IIT, NIT, IIIT, GFTI आणि इंजिनिअरिंगची ॲडमिशन प्रोसेस या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. जे विद्यार्थ्यांनी neet ug 2024 दिलेले आहे त्यांच्यासाठी आपण नवीन सिरीज चालू केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण आजचा प्रश्न हा कन्सेप्ट आपण घेऊन आलो आणि त्याच्या माध्यमातून जे आपले मेडिकल ॲडमिशनसाठी येणारे <clears throat> जे प्रश्न आहेत ते आपण या माध्यमातून मांडत आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांना तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट्समध्ये द्यायचे आहेत, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवून यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला त्याची माहिती पोहोचवण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. तर 5 मेला neet ug 2024ची एक्झाम झालेली आहे. एक्झामच्या वेळी आपण विद्यार्थ्यांना ॲडमिशन गायडन्स बुक दिलं होतं आणि ह्या ॲडमिशन गायडन्स बुकमध्ये मेडिकलचं ज्या विद्यार्थ्यांनी घेतलेलं आहे त्यामध्ये आपण त्यांना ॲडमिशन प्रोसेसची माहिती दिली होती. आता ह्यामध्ये मागील भागात आपण पाहिलं असेल तर यामध्ये आपण तुम्हाला कागदपत्रांची माहिती दिली होती की ॲडमिशनसाठी आपल्याला काय काय कागदपत्र लागतात. तर आजचा जो प्रश्न आहे तो आजच्या प्रश्नामध्ये आपण पाहणार आहोत की रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय आणि तो कधी भरावा. तर रिटेन्शन फॉर्म <clears throat> हे ह्या फॉर्मॅटमध्ये असतो, हा तुम्हाला दिलेला आहे. हा तुमचं जे नीट यूजीचं ब्रोशर येतं ॲडमिशन प्रोसेसचं, त्यामध्ये रिटेन्शन फॉर्म असतो. आणि रिटेन्शन फॉर्मचा जो महत्त्वाचा उपयोग आहे की ज्यावेळी आपण स्टेटमध्ये ॲडमिशन्स घेतो तर स्टेटमध्ये ॲडमिशन प्रोसेस चालू होते, तर ॲडमिशन प्रोसेसमध्ये आपल्याला वेगवेगळे फॉर्म भरावे लागतात. तर वेगवेगळे फॉर्ममधला हा एक फॉर्म आहे ज्याला आपण Annexure-J म्हणतो, ज्याला आपण Status Retention form म्हणतो. तर हा Status Retention form आपण कधी भरतो? तर साधारणतः जर आपण पाहिलं तर नीट यूजीची जी ॲडमिशन प्रोसेस स्टेटची आहे, ज्यावेळी आपला एक सेंट्रलचा राऊंड होतो त्यानंतर स्टेटचे राऊंड चालू होतात. तर ज्यावेळी आपलं रजिस्ट्रेशन चालू होतं, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण चॉईस फिलिंग करतो, ज्याच्यामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS चे स्टेप वाईज असतं. त्यामध्ये ज्यावेळी आपण चॉईस फिलिंग करतो त्यानंतर आपल्याला ज्यावेळी सिलेक्शन लिस्ट येते, म्हणजे ज्यामध्ये आपलं अलॉटमेंट येतं, तर अलॉटमेंट आल्यानंतर इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळं आहे. मेडिकलची प्रोसेस ही पूर्णपणे वेगळी आहे, इंजिनिअरिंगची प्रोसेस ही पूर्णपणे वेगळी आहे. तर मेडिकलच्या विद्यार्थ्यांना काय करावं लागतं, तर पूर्ण तुम्हाला <clears throat> जे काही डॉक्युमेंट्स मी तुम्हाला मागील भागात सांगितले हे सर्व डॉक्युमेंटचे तुम्हाला एक ओरिजिनल सेट, 2 झेरॉक्स सेट आणि एक पेनड्राईव्हमध्ये सॉफ्ट कॉपी तुम्हाला द्यावी लागते, जे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहेत. तसेच एक फॉर्म असतो Status Retention form. आता ह्यामध्ये काय, Status Retention form हा काळजीपूर्वक भरावा लागतो का, तर Status Retention form जर तुम्ही भरला तर तुम्हाला तुमच्या फर्दर राऊंडमध्ये ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेता येत नाही.
क्लिअर ऐकून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 1 मध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे आणि सेकंड राऊंडला जर त्यांना बेटरमेंट करायचं असेल तर तुम्ही कॉलेजमध्ये जा, ॲडमिशन प्रोसेस करा, ज्यामध्ये तुमचे जे डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट द्या त्यांना, ओरिजिनल सेट, 2 झेरॉक्स सेट, त्यानंतर एक तुमची जी काय सॉफ्ट कॉपी आहे ती द्या. त्याचबरोबर ज्या कॉलेजचा तुम्हाला ज्या कॅटेगरीमधून तुमचं ॲडमिशन झालेलं आहे त्या कॅटेगरी ॲडमिशनचा तुम्ही DD द्या. DD दिल्यानंतर तुमची ॲडमिशन प्रोसेस होते आणि जर तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरू नका. आणि जर तुम्हाला जे मिळालेल्या कॉलेजला तुम्ही हॅपी असाल आणि फर्दर राऊंडमध्ये तुम्ही जर पार्टिसिपेट करणार नसाल तर आणि तरच तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरायचा आहे. स्टेटस रिटेन्शन फॉर्म एकदा भरला की कॉलेजतर्फे CET सेलला कळवलं जातं की हा विद्यार्थी जो आहे तो पुढच्या राऊंडमध्ये भाग घेण्यासाठी इच्छुक नाही आहे, त्यामुळं त्याला जे काही ॲडमिशन प्रोसेस आहे तुम्ही DD वगैरे तुमचे सबमिट करून घेतला जातो आणि तुमचे ॲडमिशन्स कन्फर्म होते. पण ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंड, थर्ड राऊंड किंवा सेकंड राऊंड थर्ड राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरू नये. काही वेळेला स्टेटस रिटेन्शन फॉर्म फर्स्ट राऊंडला भरू शकता, सेकंड राऊंडला भरू शकता आणि लास्टला कट ऑफ डेट लागते थर्ड राऊंडची, त्यावेळी तुम्हाला स्टेटस रिटेन्शन फॉर्म हा कंपल्सरी भरावा लागतो. का तर मेडिकल ॲडमिशन प्रोसेसमध्ये फक्त फर्स्ट राऊंडलाच फ्री एक्झिट असते, सेकंड थर्ड राऊंडला फ्री एक्झिट नसते. तुम्हाला मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग करावं लागतं आणि जर तुम्हाला विड्रॉ करायचं असेल तर जी काय ठराविक डेट दिलेली आहे त्या डेटमध्येच तुम्हाला जे काय ॲडमिशन विड्रॉ करायचं असेल तर तुम्ही करू शकता, अदरवाईज करू शकत नाही. आणि एकदा का तुम्ही ॲडमिशन प्रोसेसमधून बाहेर आला तर फर्दर राऊंडमध्ये तुम्ही ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकत नाही. त्यामुळं हे मागच्या 2023चे रूल्स होते. 2024चे जे काय रूल्स येतील ते तुम्हाला ज्यावेळी इन्फॉर्मेशन ब्रोशर येईल त्यावेळी तुम्हाला सांगितले जातील. तर 23मध्ये ॲडमिशन प्रोसेसमध्ये फर्स्ट राऊंडलाच फक्त फ्री एक्झिट होती, सेकंड अँड थर्ड राऊंडला एक्झिट नव्हती. तर तुम्हाला जर कॉलेज एकदा मिळालं तर तुम्हाला जे पाहिजे आहे तेच कॉलेज तुम्ही लिस्टमध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. तर आज आपण पाहिलेलं आहे की स्टेटस रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय, तुम्हाला मी दाखवलेलं आहे की हा स्टेटस रिटेन्शन फॉर्म आहे. तर ह्यामध्ये जी काय माहिती आहे त्यामध्ये आपण भरतो. फर्स्ट आहे ते तुमचं कॅन्डिडेट नेम, त्यानंतर तुमचं ऑल इंडिया रँक, तुमची कॅटेगरी असेल, नीट यूजीचा रोल नंबर असेल, जे तुम्ही आता ॲडमिट कार्ड असेल किंवा ॲप्लिकेशन तुमचं सेव्ह करून ठेवा, प्रिंट काढून ठेवा. त्यानंतर रिजन कोड असेल, ॲड्रेस असेल, पिनकोड, त्यानंतर फोन नंबर. आता हे to the competent authority NEET UG Mumbai, तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचं कॉलेजचं नाव, तुम्हाला मिळालेला कोर्स, त्यानंतर डिक्लेरेशन, डिक्लेरेशनमध्ये पूर्ण डिक्लेरेशन येतं, त्यामध्ये तुमची सही, पेरेंटची सही आणि जी काय ते रिसिप्ट तुम्ही तिथं जे कॉलेजला सबमिट करू शकता. एकदा का स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला की तुम्ही पुढच्या राऊंडला पार्टिसिपेट करू शकत नाही. धन्यवाद. माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा. तसेच पुढील व्हिडिओ कोणत्या प्रश्नावर बनवावा तो तुम्ही कमेंट्समध्ये सांगावा. धन्यवाद. चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.